यांच्यावर बोगस आदिवासी प्रमाणपत्र वाटपाचा आरोप आहे. मराठा समाजातील तरुणांना आदिवासी प्रमाणपत्र दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. आमदार rajeshpadavi, Ramdas Masram यांनी याबाबत लक्षवेधी मांडलेली होती. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे.
माननीय न्यायालयात देखील अ, खटला दा- चालू चालला.
कोणत्या राहिला?
माननीय न्यायालयाने त्याच्यामध्ये ठपका ठेवून हे त्या ठिकाणी तत्कालीन सह आयुक्त संगीता चव्हाण यांना दंड ठोठावण्याबाबत सांगितलं.
विचारा फक्त मांडते का म्हणून. मी पुकारून टाकतो बाकीच्या.
याबद्दल रेकॉर्डवरती, चौकशी समितीच्या रेकॉर्डवरती त्यांची मूळ जात मराठा जात असल्याचे कागदपत्रांमध्ये नमूद असताना ह्यांनी ती नोटीस रद्द करून त्यांना पुन्हा ते कंटिन्यू केलं, म्हणून माननीय न्यायालयाने ह्यांना ते दंड ठोठावण्याबाबत आदेश केलेले आहे. त्याबद्दल अ- अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई नाही. माझी तात्काळ मागणी आहे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे, त्यांना, त्यांना तात्काळ निलंबित करावं.
अधिवेशनामध्ये लक्षवेधी क्रमांक पंचवीस त्रेचाळीस हे वीस मार्चला लागलेली होती. याच्यावर अ, ज्या पद्धतीनं अ, उत्तर देण्यात आलं ते समाधानकारक उत्तर नसल्यामुळे तत्कालीन सहआयुक्त संगीता चव्हाण यांना निलंबित करण्यात यावं अशी मी मागणी करतो आहे.
प्रश्न विचारा थोडक्यात, प्रश्न विचारा.
माननीय मंत्री महोदय यांनी याचा अ, सविस्तर अशा पद्धतीनं या चौकशी करून, एस I T चौकशी करून निलंबित करावं अशी मागणी करतो आहे.
कार्यरत असलेल्या जॉईंट डायरेक्टर सौ संगीता चव्हाणबद्दल सभागृहातल्या सर्व आदिवासी आमदारांच्या भावना आणि एक कोटी पस्तीस लाख आदिवासी समाज जो या व- अवैध प्रमाणपत्र, अवैध जातीचं वैधता प्रमाणपत्राच्या बाबत महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये असलेली निराशा हा भाग घेता आणि सभागृहाच्या सर्व सन्माननीय सदस्याच्या भावना लक्षात घेता सौ संगीता चव्हाण यांना निल-